हॅलो एव्हरीवन, तर आज होता शनिवार. शनिवार म्हटलं की आमच्याकडे असतो आनंददायी शनिवार. फक्त आनंद आणि खेळणं, गाणं, हसणं ह्याच गोष्टी आमच्या शाळेमध्ये शनिवारी होत असतात. आज पण तेच होणार होतं, परंतु आम्ही हा उपक्रम आज शाळेमध्ये न घेता आमच्या शाळेच्या एकदम जवळच असणाऱ्या जिल्हाधिकारी कार्यालय येथे घेऊन त्या मुलांना तिथे आम्ही हा उपक्रम राबवणार होतो. आतमध्ये जाताना आम्ही असं छोट्या गेटचा वापर करून आतमध्ये गेलेलो होतो. खूप मोठं ग्राउंड आहे हे आणि एकदम अशी प्रशस्त इमारतसुद्धा आहे. इथे बघितलं ना की असं कुठेतरी आपण बाहेर पिकनिकला वगैरे आलो आहे असं फील होतं. परंतु आम्ही मुलांना एक वेगळं काहीतरी द्यावं किंवा त्यांना वेगळा काहीतरी विरंगुळा व्हावा, शनिवारचा त्यांचा दिवस एकदम आनंददायी जावा यासाठी आम्ही त्यांना इथे घेऊन आलो होतो. आणि ऑब्वियसली मुलांना आता व्हिडिओ आणि कॅमेऱ्याची सवय झाली आहे, त्याच्यामुळे ते कम्प्लिटली व्हिडिओच्या आणि कॅमेऱ्याच्या समोर येत आहेत. हे बघा, हे जिल्हाधिकारी कार्यालय आहे आणि एकदम प्रशस्त मोठी इमारत आहे आमची ही. आणि इथं भरपूर स्पेस असतो, तिथे ओपन जिमसुद्धा आहे. मुलांना येथे यायचं म्हणलं की फार आनंद होतो आणि प्रत्येक वेळेस आम्ही त्यांच्या आवडीनुसार त्यांना खेळायला सांगत असतो, परंतु आज त्यांना म्हटलं थोडंसं तुमचं काहीतरी वेगळं घेऊया. मग मी काय केलं, आज त्यांची शर्यत घ्यायचं ठरवलं. शर्यत घेताना त्यांना 2-3 ऑप्शन दिले होते, त्यांनी त्यातलं एक लंगडीची शर्यत घेण्याचा आग्रह केला. मग मुलांना आणि मुलींना वेगळे करून 2 गट करून मुलींचे 3 गट झाले होते आणि मुलांचा 1 गट झाला होता. आणि तिथे आमच्याकडे काहीच साधन नसल्यामुळे आम्ही अशी ही आमच्या चपलांची एक लाईन केलेली होती, ती आमची फायनल लाईन होती. आणि बाकीचे शिक्षक पण खूप मदत केली, जे की माझे सहकारी, माझे प्रशिक्षणार्थी जे सोबत आहेत त्यांनी. आणि सगळे वेट करत होते की कोणाचा नंबर येईल, काय होईल. मलाही खूप छान वाटलं, म्हणजे एकदम ग्राउंड खूप प्रशस्त आहे. मलाही म्हणजे आधीच मला मुलांची आवड, त्यात असं काही वातावरण असेल तर माझा तर दिवस खूपच छान जातो. हे बघा, असं पाहिलं ना एकदम मन प्रसन्न, आपल्या आहे त्या गोष्टीचा किंवा आपल्याला एखादे टेन्शन वगैरे काय असेल तर ते बिलकुल आपण तिथे गेले की मुलांमध्ये गेले की विसरून जातो अजिबातच. आज तर माझी तब्येत ठीक नव्हती किंवा माझी मनस्थितीही नव्हती, तरीसुद्धा मी इथं पूर्ण मी स्वतःला विसरून गेले होते की माझ्या बाबतीत काय आहे आणि त्यांच्यामध्ये पूर्ण इन्व्हॉल्व होऊन गेले होते. मलाही असं वाटलं की मी पण कुठेतरी पिकनिकला वगैरे आली की काय. आजच्या ह्या उपक्रमामध्ये मुलांनी खूप आनंद घेतला. आनंदी होऊन थकून भागून ते शाळेकडे रिटर्न निघाले आणि आम्हीसुद्धा त्यांच्यासोबत वापस निघालेलो होतो. परंतु खेळून दमून जी एनर्जी परत आली ती वेगळीच होती.